काल अ, भारतीय जनता पक्षानं राज्यभरामधले सर्व नगराध्यक्ष पदाचे बी फॉर्म वाटप केलेलं आहे. तुमचं नगराध्यक्ष पदासाठी नाव अधिकृत होईल असं तुम्हाला वाटतंय का?
या ठिकाणी नगराध्यक्षाची मी मुलाखत दिलेली आहे, मुलाखत आणि पक्षानं पक्षश्रेष्ठींनी माझा विचार करावा मी पहिल्यापासून सांगतो. मी पक्षात एकमेव असं कार्यकर्ता आहे, प्रामाणिकपणे पक्षाचं पक्ष आटपाडी तालुक्यात पक्ष वाढवण्यासाठी मी काम केलेलं आहे. भारतीय तार तालु भारतीय जनता पार्टी मी तालुका सरचिटणीस होतो, त्यावेळेस मी मोठ्या प्रमाणात मी कामं केलेले आहेत. जे सर्वसामान्य जनतेत मी अगदी प्रामाणिक कामं केलेली आहेत, लोकांना अनेक योजनांचा, शासकीय योजनांचा लाभ मिळवून दिलेला आहे.
आता तुमचं काय मागणं आहे पक्षश्रेष्ठींकडं आणि काय निर्णय घेतील?
मी पक्षाच्या मुलाखतीत दिलेलं आहे आणि त्यां मला त्या भारतीय जनता पार्टीनं उमेदवारी द्यावी ही माझी मागणी आहे.
हां,
कारण मेरिटनुसार जर बघितलं तर आम्ही या ठिकाणी मागच्या ग्रामपंचायतमध्ये एकमेव सदस्य निवडून आलेलो होतो आणि मी अत्यंत गावासाठी काम केलेलं आहे प्रामाणिकपणे.
काय काय काम केलं गावासाठी?
या गावासाठी मुळात म्हणजे आटपाडीत नाट्यगृह, गदिमा नाट्यगृह हा विषय मी मांडला आणि हे नाट्यगृह आटपाडीत व्हावं यासाठी मी या ठिकाणी पारपो पाठपुरावठा केला. <clears throat> तर प्राथमिक योजना ही माझी आहे आणि ह्या नाट्यगृह आटपाडीत व्हावं अशी मी म पक्षाकडे मागणी केली होती. त्यावेळेस मी शिवसेनेत होतो आणि शिवसेनेच्या आमदार अनिल भाऊ बाबर यांच्याकडे मी पत्र दिलं होतं आणि त्या पत्र दिल्यानंतर बाबर साहेबांनी या ठिकाणी आटपाडी तालुक्याला नाट्यगृह मंजूर केलं.
हं. अजून कोणकोणत्या योजना आटपाडीमध्ये आलेल्या नाहीत आणि तुम्ही आता नगराध्यक्ष झाला तर कराल?
आटपाडीत अजूनही पाणी पुरवठा हा महत्त्वाचा विषय आहे. पाणी पुरवठा योजना अजून त्याची अंमलबजावणी झालेली नाही, प्रभावी अंमलबजावणी झालेली नाही. अजूनही वाड्या वस्तीवर ठिकाणी पिण्याची पाण्याची गैरसोय आहे आणि ही पाणी पुरवठा आटपाडीत पाच दिवसातनं पाणी पुरवठा येतो आहे.
बर.
ती सुरू एका दिवसाआड पाणी कसे मिळेल याचं नियोजन आमच्या डोक्यात आहे. आणि <clears throat> या ठिकाणी आटपाडीत आज लोकांना लहान मुलांना खेळण्यासाठी बगीचा नाही, क्रीडांगण नाही, त्या ठिकाणी महिलासाठी कुठलीही सुविधा नाही. <clears throat> अशा पद्धतीनं अनेक अशा अडचणी आहेत आटपाडीत, ती मी सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणार आहे.
अ, आटपाडी पहिली ग्रामपंचायत होती, आता नगरपंचायत झाली आणि नगरपंचायत झाल्यानंतर हे पहिल्यांदाच इलेक्शन होते, निवडणूक होत्या.
हो,
तर अ, आता जी निवडणूक ही सगळी सोपी आहे का? तुम्ही कशी याला सामोरं जाल?
निवडणूक माझ्या दृष्टीनं मला सोपीच आहे. मला या निवडणुकीतलं सगळं अंतर्भूत माहिती आहे. मी प्रत्येक प्रभागामध्ये काम केलेलं आहे आणि लोकांना सर्वांना माहीत आहे की कामाचा माणूस कोण आहे. मी ग्रामपंचायतला असताना साडेतीन वर्षे आम्हाला ग्रामपंचायतमध्ये या ठिकाणी मिळाली. त्या कालावधीमध्ये मी कुठल्याही पक्षाचा निधी आटपाडीतनं रद्द होता कामा नये, माघारी जाता कामा नये यासाठी दखल घेतली. मला कुठला आर्थिक लाभ व्हावा अशी माझी इच्छा नव्हती, पण मी कुठल्याही मा मागणी ते लालचीपोटी म्हटलं कुठलंही काम केलेलं नाही. मी जे निधी येईल ते माघारी जाऊ दिलं नाही. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यामध्ये आटपाडी ग्रामपंचायतमध्ये वादावादी होत होत्या, परंतु मी दोघालाही समजून सांगून आटपाडीचा येणारा विकास निधी मा पाठीमागे जाता कामा नये. आडवा आडवे जिरवा जिरवीच्या राजकारणात गावाचा होणारं नुकसान हे प्रचंड होत होतं, हे मी डोळ्यानं पाहिलंय, ते मी टाळण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आता ही निवडणूक सगळी अ, पैशावर चालत्या. तुम्ही आता एक अ, गरीब कुटुंबातून येता, मग ह्याला कसं सामोरं जाणार तुम्ही?
मी सर्वसामान्य जनतेच्या पाठिंब्यावर मागच्या निवडणुकीमध्ये मी निवडून आलेलो आहे आणि आताही लोकांची मला प्रचंड मागणी आहे, तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी लढावं आणि मी त्याची पूर्ण तयारी केलेली आहे आणि निश्चितपणे मी माझा विजय निश्चित होईल. सर्व पक्षांनी मला पाठिंबा द्यावा, वाटलंच तर सर्वांनी मला बिनविरोध निवडून द्यावं, कारण का मी सर्वांना सहकार्य केलं आहे. माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख यांचे पुत्र हर्षवर्धन देशमुख त्या ठिकाणी पंचायत समितीला उभे राहिले होते, त्यावेळेस माझा त्यांच्या विरोधात अर्ज होता. मी त्या ठिकाणी पाठी काढून घेतला आणि त्यांना भाजपच्या निवडून त्या ठिकाणी दिलं. अरुण बालटे जिल्हा परिषद सदस्य होते, त्यांच्या विरोधात आमच्या चुलत भावाचा अर्ज होता, त्या ठिकाणी बी आम्ही काढून घेतली पक्षासाठी. आणि पुढे मला त्यांनी आश्वासन दिलं भारतीय जनता पार्टीनं की तुम्हाला न ग्रामपंचायतला तुम्हाला संधी देऊ, परंतु तशी काय संधी न दिल्यामुळं मला ग्रामपंचायत लढावी लागली आणि मी त्या ठिकाणी ग्रामपंचायतला एकशे ऐंशी मतानं पैलवान अजित जाधव यांना पाडून निवडून आलो आहे.
आता तुमची पक्षांकडे काय मागणी आहे? मला नगराध्यक्ष पदासाठी अधिकृत करा अशी मागणी आहे.
हो, निश्चितच माझी मागणी आहे.
आता इच्छुकांची गर्दी जमलेली आहे, मोठ्या संख्येने आहेत. एकीकडं मोठमोठे अ, जे बडे नेते आहेत ज्यांच्याकडं आ- आर्थिक मजबूती आहे आणि तुमच्याकडं तुमची ही सगळी स्थिती पाहता काय होईल असं तुम्हाला वाटतंय?
मुळातच हे मला पटत नाही की सर्वसामान्य कुटुंबातला माणूस निवडणूक लढणार का, त्याच्या काय डोक्यात संकल्पना असतात, गावासाठी त्याचं योगदान असतं. अशीच माणसं खरं तर पार प्रत्येक पार्टीनं बी निवडून निवड करावी की ज्यांना काय तर राजकारणातलं कळतंय अशी माणसं या ठिकाणी निवडून दे. पैशाच्या जीवावर आणि दंडीलशाहीच्या जीवावर राजकारण आटपाडीतलं बंद झालेलं आहे आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये या ठिकाणी सर्व लोक हुशार आहेत, जनता आटपाडीची हुशार आहे, कोणाला निवडून द्यायचं कोणाला नाही त्यांना माहीत आहे. तर
काय प्रश्न आहेत आटपाडीचे?
आटपाडीचे प्रश्न मोठ्या प्रमाणात प्रश्न आहेत, कोणता प्रश्न नाही. आटपाडी प्रत्येक प्रभागामध्ये मी फिरलेलो आहे. आमच्या कालावधीमध्ये दोन वर्षे कोरोनात आमची गेली, आम्हाला दीड वर्ष कामासाठी गावली. त्या कालावधीमध्ये मी प्रत्येक भागात कुठलंही काम असू द्या, पाणी पुरवठ्याचा असू द्या, आरोग्याचा असू द्या, शेतीविषयक योजना असू द्या, तुमच्या कोणत्याही प्रकारची योजना असू द्या, हे प्रामाणिक अंमलबजावणी करण्याचं मी काम केलेलं आहे.
मग आता भारतीय जनता पक्षामध्ये तालुक्यामध्ये दोन तीन गट आहेत. ती गट अ, प्रत्येक गटाचा एक उमेदवार आहे. तसं तुम्ही आता कुठल्या गटाकडे मागणी करणार आहात आणि तुमचा विचार होईल असं तुम्हाला वाटतंय का?
मुळात हे भारतीय जनता पार्टी दोन प्रवाह आहेत. हे मा जरी सध्या सद्य परिस्थिती असली तरी दोन प्रवाहांना एकत्र यावं असं मला वाटतं आणि भारतीय जनता पार्टीचा पहिला नगराध्यक्ष व्हावा ही माझी प्राथमिक मागणी आहे.
हां.
मी दोन्ही गटांना मी म्हटलं की आटपाडीत नगरपंचायतीवर भाजपचा पहिला नगराध्यक्ष व्हावा यासाठी तुम्ही तडजोड करा आणि मी यासाठी प्रयत्न केलेले आहेत.
हं. तर तडजोड होईल असं वाटतंय का तुम्हाला?
तडजोड ही वरच्या लेवलचा विषय आहे, त्यांच्या अंतर्गत विषय आहे. जरी तडजोड झाली न झाली तरी मी माझी उमेदवारी दाखल करणार आहे. पक्षाकडे माझी मागणी आहे. पक्षश्रेष्ठी काय विचार करेल ते पक्ष ठरवतील.
आता अ, अहिल्यादेवींचा पुतळा अ, आटपाडी एज्युकेशन सोसायटीच्या संस्थेमध्ये बसवण्यात आलेला आहे आणि त्या अ, पुतळ्याची अवहेलना होत्या असं काही धनगर समाजातील बांधवांची मागणी आहे की त्या पुतळ्याला अ, योग्य जागा मिळावी अशी मागणी होत्या. भाजपचे नेते अमरसिंह देशमुख यांच्या शिक्षण संस्थेमध्ये हा पुतळा आहे. तर काय सांगाल, काय केलं पाहिजे याच्यावरती?
मुळात हा पुतळा, अहिल्यादेवीचा पुतळा आटपाडीत व्हावा अशी आमची फार दिवसांनी मागणी आहे.
हं.
मी ग्रामपंचायत सदस्य असताना हा विषय मासिक मिटिंगला मांडलेला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा आटपाडी नगरपंचायत पुढे व्हावा ही मी मागणी पहिल्या मिटिंगमध्ये केली आणि ती पूर्ण केली.
हं. हं. हं.
तशाच पद्धतीने अहिल्याबाईचा पुतळाही आटपाडीत या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी उभा राहावा अशी माझी मागणी होती. त्या कालावधीमध्ये राजकारण जिरवाजिरवीचं झालं, त्यातनं हे राहिलं. कारण अहिल्यादेवीबद्दल मला प्रेम आहे. कारण अहिल्यादेवीची जयंती मी आमच्या हाकेवाडी प्रभाग एकमध्ये हाकेवाडीमध्ये चालू केली, मी चालू केलेली आहे आणि ती आज अजूनही चालूच आहे, सातत्य आहे आमच्या जयंतीमध्ये. आणि अहिल्यादेवी माझं प्रेम आहे. या ठिकाणी बापूसाहेबांच्या शा शाळेमध्ये जो पुतळा उभा केला आहे त्या ठिकाणी बापूसाहेबांनी त्या ठिकाणी त्या गार्डनमध्ये मोकळ्या जागेत आहे त्या ठिकाणी बापूसाहेबांनी त्याला निधी देऊन अजून डेव्हलप करावं आणि त्या ठिकाणी जाण्याचा रस्ता मार्ग खुला करावा. ही मोकळी जागा आहे, कोणतीही वापरात जर नसलेली जागा आहे, त्यामुळं तो पुतळा त्या ठिकाणी राहावा आणि त्या ठिकाणी सुशोभीकरण व्हावं आणि ते बापूसाहेबांनी त्यासाठी निधी द्यावा ही माझी मागणी आहे.